एप्रिल महिन्यापासून महाराष्ट्रात शिक्षण विभागात हे मी तुम्हाला पहिले या पत्रपत्र सांगतो हे पत्र माझ तयार होऊन पाच दिवसापूर्वी तयार होतो माझं मुख्यमंत्र्यांशी माझं बोलणं सुरू होतं त्याच्यावरती मुख्यमंत्र्यांनी हा आदेश आम्ही मागे घेत आहोत म्हणून मला सांगितलं होत त्याप्रमाणे हे पत्र त्यातले काही जर समजा काही बारकावे असतील ते आपण समजून घ्यावेत हे पाच दिवसापूर्वीच पत्र आहे जे आज जाणार त्याच्यातही काही नाहीये त्याच्यात नाही आहे खोट खोट बोलतायत कारण केंद्र सरकारने याच्यामध्ये सांगितलं राज्य सरकारने या गोष्टींचा तिथल्या स्थानिक गोष्टींवरचा विचार करून निर्णय घ्यावा त्याच्यामुळे हा केंद्राचा विषय येत नाही हे काय चालू आहे मला काही राजकारण मला माहिती नाहीये पत्रकार परिषद घेतली थोडं कन्फ्युजन दिसत ते, माझ माझी राज ठाकरेंची चर्चा झाली त्यांचा आग्रह आहे की दोनच भाषा असल्या पाहिजेत तिसरी भाषा तुम्ही लादू नका मी त्यांना हे समजून सांगण्याचा प्रयत्न केला की केंद्र सरकारने विचारपूर्वक एनईपी मध्ये तीन भाषांचं सूत्र आणलंय जर देशभरामध्ये तीन भाषांचं सूत्र आहे तर महाराष्ट्र दोन भाषांच्या सूत्रावर जाऊ शकत नाही एनईपी आहे आपल्याला कल्पना आहे की तीन भाषा सूत्रांच्या विरुद्ध तमिळनाडू कोर्टमध्ये देखील गेलं कारण कोर्टाने ते मान्य केलं नाही आणि आपल्या देशातली एखादी दे अधिकची भाषा शिकण्यामध्ये काही वाईट काय गैर काय आपल्या भाषेला डावललं गेलं असेल तर वेगळी गोष्ट आपली भाषा शिकत असताना सर आपली मुलं एखादी दुसरी भाषा अजून शिकतील तर त्याही भाषेतलं ज्ञान त्यांच्यापर्यंत पोहोचेल त्यामुळे जो काही सन्मान्य श्री राज ठाकरेंचा आग्रह आहे की दोनच भाषा ठेवा मला असं वाटतं की केंद्र सरकारने एनईपीच्या माध्यमात तीन भाषेचं सूत्र आणि हे काही के एनईपी केवळ केंद्र सरकारने तयार केली नाही देशभरातल्या एक्सपर्ट्सनी बसून एनईपी तयार केली ती करत असताना कॉग्नेटिव्ह पॉवर माइंडची किंवा मा, मुलांचं मस्तिष्क कसं डेव्हलप होतं त्याच्यामध्ये त्याची सायकोलॉजी काय अशा सायंटिफिक गोष्टीचा सा विचार केल्यानंतर मग हे धोरण या ठिकाणी तयार झालेलं आहे हे धोरण तयार करताना एक्स्टेन्सिव्ह जवळपास तीन वर्ष चर्चा झालेल्या आहेत त्याच्यावर सजेशन ऑब्जेक्शन ले आहेत आणि त्यानंतर ती तीन भाषांचं सूत्र आपण स्वीकारले प्रधानमंत्री